महाराष्ट्र की बात करू ना मध्ये मोदींची सभा आहे भीती महाविकास आघाडीला वाटते का असं आता तिथं चर्चा सुरू झाली कोल्हापूर मध्ये महाराष्ट्रातच मोदींनी तंबू ठोकलेला आहे ना आणि लवकरच मुंबईत सात सभा घेणार आहेत छत्रपती शाहू महाराजांचा पराभव करण्यासाठी मोदी येत आहेत हे है महाराष्ट्र लक्षात ठेवेल या छत्रपती शाहूंच योगदान या राज्यात आणि देशामध्ये दलित शोषित पीडित यांना जीवनामध्ये ताकद देण्यासाठी झाली ज्या शाहू महाराजांनी राज्याला आणि देशाला पुरोगाम्य विचार दिला जे शाहू महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहे त्यांचा पराभव करण्यासाठी नरेंद्र मोदी येतात हे ऐकून मला अजिबात धक्का बसला नाही तर आश्चर्य वाटलं थोडं श्रीमंत छत्रपती शाहू आणि त्यांच्या आधीच्या सगळे त्या गांधीचे वारसदार यांनी महाराष्ट्राच्या जडणघडणीत मोठे योगदान दिलेलं आहे तरीही भारतीय जनता पक्षाला खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाने किंवा त्यांच्या बरोबरच्या लोकांनी ज्यांनी तिकीट घेतलं आहे त्यांनी तिथे उमेदवार उभा करणंच हे चूक आहे आमची इच्छा होती की छत्रपती शाहूंना विनुद्ध निवडून द्यावं आणि महाराष्ट्राची जी परंपरा आहे शाहू फुले आंबेडकरांची त्या परंपरेचा सन्मान करावा कोल्हापूरची जागा शिवसेनेची होती लोकसभेत तरी आम्ही शाहू महाराज शाहू छत्रपती उभे राहतात म्हटल्यावर ते आम्ही ही त्यांच्यासाठी सोडली पण भारतीय जनता पक्षातर्फे नरेंद्र मोदी हे शाहूंच्या विरोधामध्ये प्रचार करण्यासाठी येत आहेत महाराष्ट्राची जनता हे कधीच विसरणार नाही की नरेंद्र मोदी हे कोल्हापूरात शाहूंच्या विरोधामध्ये प्रचार करण्यासाठी आले होते बस गांधीला मग मोदींना अस देखील प्रचार आहे तिथे गादी पुढे मोदी कोणी नाहीत कोल्हापूरची गादी म्हणजे मोदींची गोदी नाहीये मोदी बसतात ती गादी नाही आहे ही छत्रपती शिवाजी महाराजांची गादी भारतीय जनता पक्ष त्या गादीचा अपमान करत आहे मान ही गादीला आणि मत ही गादीलाच आहे ही कोल्हापूरकरांची घोषणा आहे कोल्हापूरकरांनी ठरवलंय की मोदी आणि त्यांच्या पक्षाचा महाराष्ट्रामध्ये पूर्ण कार्यक्रम करायचा आहे हा आम्हाला अपेक्षित होतं जे मोदी कोल्हापुरात छत्रपती शाहूंचा पराभव करण्यासाठी येऊ शकतात जय भवानी जय शिवाजी घोषणाच त्या गादीची आहे ना त्या गादीचा सन्मान शिवाजी महाराजांचा सन्मान शिवाजी महाराजांची प्रेरणा महाराष्ट्राला म्हणून जय भवानी जय शिवाजी ही प्रेरणादायी घोषणा आम्ही देतो दे भवानी माता ही छत्रपतींची कुलदेवता महाराष्ट्रांची कुलदेवता त्या कुलदेवतेवरच तुम्ही आघात करताय शिवाजीवर आघात करताय आणि परत शिवाजी महाराजांच्या गादीच्या विरोधामध्ये प्रचाराला प्रत्यक्ष श्रीमंत शाहू छत्रपतींच्या त्याच्यामुळे जय भवानी जय शिवाजी ही जी आमची घोषणा आहे ती प्रचाराची घोषणा नाही लक्षात घ्या आम्ही त्या घोषणेवर मतं मागत नाही गेल्या अनेक पिढ्या छत्रपती शिवकाळापासून ही घोषणा महाराष्ट्रात दिली जाते याच्यावरती देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या कंपनीचं काय म्हणणं आहे हे त्यांनी सांगावं नुसतं बेमीच्या धोट्यापासून त्या आता आहेत जय भवानी जय शिवाजी तुमचा संबंध काय जय भवानी जय शिवाजी जाहीरनामा झाला तो अगोदर उद्धव ठाकरे बघा त्या जाहीरनाम्या संदर्भात पुरुषशी चर्चा झालेली आहे तुम्ही जरा अभ्यास करा जाहीरनाम्यात मग प्रश्न विचाराच्या पांढऱ्या कांद्याला केंद्र सरकारने परवानगी दिली महाराष्ट्र दोन हजार मेट्रिक टन गुजरातचा कांदा हा मुंबईच्याच नावा सेवा पोर्टर्स वरून बरोबर ना परदेशात जाणार ऐन निवडणुकीत गुजरातच्या व्यापारांना आणि ठेकेदारांना मालामाल करण्याचा हा डाव आहे हि महाराष्ट्राचा कांदा हा सडतोय सडवला जातोय त्याला भाव नाही तिथे तुम्ही निर्यात बंदी केली शेतकऱ्यांना आमच्या चार पैसे कांदा उत्पादक दूध उत्पादकांना मिळतोय म्हटल्यावर तुम्ही ताबडतोब निर्यात बंदी ही बंदी ती बंदी पण गुजरातचा व्यापारी महाराष्ट्रात येतो कांदा खरेदी करतो तो गुजरातला जातो तेथून हा कांदा आता निर्यात बंदी उठवल्यामुळं परदेशात नेणार म्हणजे गुजरातचा पांढरा पांढरा कांदा हा मोदींना प्रिय आणि महाराष्ट्राचा कांदा हा रस्त्यावर फेका महाराष्ट्राचा कांदा सडवा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची अडवणूक करा हे मोदींचं धोरण आजच मान्यने शरद पवार साहेबांनी एक भूमी एक एक, एक उदाहरण दिलेलं आहे महाराष्ट्रात दुष्काळ पडला असताना साध त्यांनी आहे महाराष्ट्रातल्या दुष्काळग्रस्त भागातील गुरांसाठी गुजरातमधल्या अमूल डेरीनं इथे चारा पाठवला हो आमची जनावर जगवण्यासाठी म्हणून नरेंद्र मोदींनी अमूलच्या संचालकांवरती गुन्हे दाखल करून खटले चालवले हा मोदींचा महाराष्ट्र द्वेष महाराष्ट्राच्या शेतकरी महाराष्ट्राची गुर जनावर पशुधन हे तडफडून नेलं पाहिजे असं मोदी आणि शहांना वाटतंय आणि गुजरातच्या कांदा निर्यात बंदी उठवण्यामागची भूमिका मोदींची ती गुजरातचा व्यापारी महाराष्ट्रात देतो कांदा खरेदी करतो तो गुजरातला जातो तेथून हा कांदा आता निर्यात बंदी उठवल्यामुळं परदेशात नेणार म्हणजे गुजरातचा पांढरा पांढरा कांदा हा मोदींना प्रिय आणि महाराष्ट्राचा कांदा हा रस्त्यावर फेका महाराष्ट्राचा कांदा सडवा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची अडवणूक करा हे मोदींचं धोरण आजच मान्यन शरद पवार साहेबांनी एक भूमी एक एक, एक उदाहरण दिलेलं आहे महाराष्ट्रात दुष्काळ पडला असताना दिलं आहे महाराष्ट्रातल्या दुष्काळग्रस्त भागातील गुरांसाठी गुजरातमधल्या अमूल डेरीनं इथे चारा पाठवला हो आमची जनावरं जगवण्यासाठी म्हणून नरेंद्र मोदींनी अमूलच्या संचालकांवरती गुन्हे दाखल करून खटले चालवले हा मोदींचा महाराष्ट्र द्वेष महाराष्ट्राच्या शेतकरी महाराष्ट्राची गुरं जनावर पशुधन हे तडफडून मेलं पाहिजे असं मोदी आणि शहाना वाटत आहे आणि गुजरातच्या कांदा निर्यात बंदी उठवण्यामागची भूमिका मोदींची तीच आहे इकडला शेतकरी तडफडत मेला पाहिजे पण गुजरातच्या शेतकरी जगला पाहिजे नरेंद्र मोदी हे या देशाचे प्रधानमंत्री नसून गुजरातचे प्रधानमंत्री आहे मुख्यमंत्री हे कोणताचा मुलगा मुख्यमंत्री झाला म्हणून ठाकरेंना पश्चिमे फडत कोण शेतकऱ्याचा मुलगा एकनाथ शिंदे असं आहे की महाराष्ट्रातल्या साडेआठ कोटी शेतकऱ्यांना शेत... या शेत मुलाप्रमाणे दोन हजार एकर जमीन द्या आणि शेतात उतरण्यासाठी पाच पाच हेलिकॉप्टर द्या या हा जो शेतकऱ्याचा मुलगा जो म्हणताय ना त्याच्या शेतात हेलिकॉप्टर उतरताना तो शेती करतो तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला अशी दोन दोन हजार एकर जमीन द्या आणि त्या शेतात जाण्यासाठी पोचण्यासाठी पाच पाच हेलिकॉप्टर्स द्या असं माझं देवेंद्र फडणवीसांना आव्हान आहे आपला जाहीरनामा आलेला आहे पवार आणि प्रकाश देखील पण अजूनही त्यांच्या जाहीरनाम्याचा तसा उपयोग नाहीये अजित पवार किंवा एकनाथ शिंदे कारण त्यांचे एकही खासदार एक निवडून एक येणार नाही दोन्ही गटांचं मी वारंवार सांगतो अजित पवार यांचा एकही खासदार निवडून येणार नाही आणि शिंदे यांचा सुद्धा निवडून येणार नाही हे मी अत्यंत स्पष्टपणे सांगतो एकही एक एक काय ते शिर्डी लोकसभा मतदारसंघात होते प्रचाराला कुठे दिसले नाहीत पण लोक म्हणतात विमानातून बरंच काही सामान आलं वेगळ्या पद्धतीचं प्रचार साहित्य असं तिथे फार चर्चा होती निवडणूक आयोग काय करतोय निरीक्षक काय करतायत त्यांची सगळी मदार ही पैसे वाटपावर आहे मतांवर नाही प्रचारावर नाही विचारांवर नाही ना त्याच्यामुळे जाहीरनामा करून त्यांना काय त्यांना जाहीरनामा कळतो का त्यांना करू द्या ना करू द्या आधी लिहा वाचायला शिका म्हणावाडवीन जाहीरनामा प्रधानमंत्री मोदीजी महाराष्ट्र के देव छत्रपति शिवाजी महाराज उनकी कोल्हापुर की गादी है वहां छत्रपति शाहू महाराज है उनको पराभूत करने के लिए उनके विरोध में काम करने के लिए नरेंद्र मोदी कोल्हापुर में आ रहे है महाराष्ट्र की जनता याद रखे शाहू महाराज उम्मीदवार है वो चुनाव लड़ रहे हैं वहां से हम चाहते थे चुनाव निर्वराध हो शाहू महाराज की एक है शिवाजी महाराज की परंपरा उनकी गादी आगे लेके जा रहे विचार महाराष्ट्र और देश के जो पुरोगामी विचार है प्रोग्रेसिव जो थॉट है उसमें शाहू महाराज का योगदान सबसे बड़ा है हम हमेशा शाहू फुले अम्बेडकर का जिक्र करते हैं उसमें से शाहू महाराज है लेकिन मोदी जी को ये पसंद नहीं बीजेपी को ये पसंद है वो कोल्हापुर में आ रहे हमारे छत्रपति शाहू महाराज उनको पराभूत करो ये कहने के लिए लेकिन इस देश की जनता राज्य की जनता महाराष्ट्र की मोदी जी का ये व्यवहार याद रखेगी वही दूसरी ओर जो है गुजरात के कांडे को जो है एक्सपोर्ट की मंजूरी मिल जाती है वही जब महाराष्ट्र की बात आती है तो गुजरात के ही प्रधानमंत्री है ना मोदी थोड़े देश के है हम तो बार बार हैं वो देश के प्रधानमंत्री नहीं है गुजरात के प्रधानमंत्री जो सफ़ेद कांदा है वाइट ओनियन वो गुजरात से एक्सपोर्ट करने के लिए जो बयान था वो उठा दिया लेकिन महाराष्ट्र का जो कांदा का व्यापारी है उनके ऊपर वो निर्यात बंदी कायम है और वो कांदा टू थाउजेंड मेट्रिक टन वो मुंबई के पोर्ट से एक्सपोर्ट हो जाएगा हाँ हमारे जख्म परिड़कने की बात जी कर रहे मोदी जी किसानों के दुश्मन हैं वो सिर्फ गुजरात के किसान व्यापारी दलाल ठेकेदारों का हित जानते हैं और वही करते हैं हम देख लेंगे चलिए